नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील गुन्हेगारीच्या मुद्द्यावरून सामाजिक कार्यकर्त्या anjali damaaniya आक्रमक झाले आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह ते जिल्ह्यातील बहुतेक नेत्यांवर निशाणा साधत आहेत. गुरुवारी त्यांनी पुन्हा एकदा मुंडेंना लक्ष्य केलंय. जिल्ह्यातील पाच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नाव घेत दमानिया यांनी मोठा दावा केलाय. दमानिया या सोशल मीडियात पोस्ट करत मुंडेंनी आपल्या मर्जीतील अधिकारी परळीतील सगळ्या पदावर बसवल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की वंजारी समाजात भगवान बाबासारखे विचारवंत होते, ज्यांनी ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि नैतिक व सांस्कृतिक प्रबोधन केलं. भक्तिमार्ग, कर्ममार्ग व ज्ञानमार्ग याचा समन्वय त्यांनी साधला. भगवान बाबाच्या नावावर आणि कीर्तनाचा दुरुपयोग करून काही राजकीय नेते आणि valmik karad सारखे माणसं या समाजाला बदनाम करत आहेत. धनंजय मुंडे यांनी आपल्या मर्जीतील या समाजाला माणसं परळी येथून सगळ्या पदावर घेतली आहेत. माझा आक्षेप आहे यावर नक्कीच, असं दमानिया यांनी म्हटलंय. सगळ्या वंजारी समाजातील लोकांनी जागं व्हायला हवं आणि हे माणसं फक्त समाजाचा वापर करून घेत आहेत हे समजून घ्यायला हवं, असं दमानिया यांनी म्हटलंय. मुद्दा समाजासाठी मी पूर्ण यादी देत आहे, असं सांगत दमानिया यांनी शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा असं आवाहन फडणवीस सरकारला केलं आहे. हा समन हा समाज वाईट आहे असं म्हणून त्यांनी मुळीच नाही, त्याचा फक्त वापर होतो हे त्यातले सत्य दमानिया यांनी पोस्टवर शेअर केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.